नमस्कार मित्रांनो, घरकुल योजनेचा सर्वेक्षणाचा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झालेला आहे. आता राज्य शासनाच्या निर्णयानुसार घरकुल योजनेत 50,000ची जी वाढ झालेली आहे तो निधी पात्र लाभार्थ्यांना आता दिला जाणार आहे. पण नेमका हा निधी कोणाला मिळणार आहे, कधी मिळणार आहे आणि कोणत्या अटी असणार आहेत हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा आणि अजूनही तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून महत्त्वाच्या GR update आणि योजना संबंधीची माहिती आपण इथंच आपल्या चॅनलवरती देत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दिनांक 4 एप्रिल 2025 रोजी शासनाने या संबंधीचा एक महत्त्वाचा शासन निर्णय काढलेला होता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत ज्या लाभार्थ्यांची नावे यादीत आहेत त्यांना आता राज्य सरकारकडून 50,000 रुपयाचं वाढीव अनुदान दिलं जाणार आहे, जे यापैकी 35,000 हे घराच्या उभारणीसाठी आपल्याला वापरता येणार आहे आणि 15,000 हे घराच्या छतावरती म्हणजेच घरकुलाच्या छतावरती सौर ऊर्जा पॅनल बसवण्यासाठी दिले जाणार आहे. विशेष म्हणजे जर तुम्ही प्रधानमंत्री सौर घर योजनेचा लाभ आधीच घेतला असेल तरी सुद्धा हे 15,000 रुपये तुम्हाला वेगळे मिळतील. पण लक्षात ठेवा, छतावर सौर पॅनल बसवणं बंधनकारक आहे, अन्यथा ही रक्कम तुम्हाला मिळणार नाही. आणि ही वाढीव रक्कम मिळण्याची जी महत्त्वाची अट आहे, नवीन सर्वेक्षणात पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांनाच ही वाढीव अनुदान मिळणार आहे. जुने लाभार्थी किंवा घर पूर्ण होऊन निधी मिळालेला आहे अशा लाभार्थ्यांना ही रक्कम आता मिळणार नाही. त्यामुळे अनेक अफवापासून तुम्ही सावध व्हा. त्यासाठीच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो होतो. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या गावातील इतर लाभार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या योजना, GR update व ऑनलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. मित्रांनो, थांबतो.